हे बघा, आपण आता पनीर मसाला बनवला आहे. कायल घेऊया चुलीवर. त्याच्यामध्ये आता तेल टाकूया. त्याच्यामध्ये जिरा टाकून घेऊया आता थोडासा. तेल गरम झालेलं आहे, जिरा टाकून घेऊया. जिरा बराचसा फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये तीन कांदे कापून घेतले, टाकून देऊया. बारीक असे चिरून घेतले होते, एकदम बारीक असे चिरून घेतले होते. कांदा असा बरा भाजून घ्यायला पाहिजे, चांगला लालसर व्हायला पाहिजे असा. गॅस मीडियम साईजवर ठेवायची, मीडियम करूनच ठेवायची आहे, जास्त फास्ट पण करायचे नाही, कांदा लागू शकतो जास्त. हे बघा, कांदा लालसर असा झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही तीन टोमॅटो चिरून घेतले होते बारीक, ते पण छानपैकी ते टाकून देऊया, त्याच्यामध्ये घालूया. बरं मिक्स करून असं घेऊया. टमॅटा मऊ असा व्हायला पाहिजे, बरा त्याला भाजून घेऊया. त्याच्या चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याच्यामध्ये हळदी पावडर टाकूया, लाल मिरची दोन चमच टाकूया, ला लाल मिरची आणखीन टाकूया, पनीर मसाला घालूया, जिरा पावडर घालूया. बरं असं मिक्स करून घेऊया. बघा, टमॅटोसुद्धा छान फ्राय झालेला आहे, मऊ असा झालेला आहे. त्याला बरं असं दाबून घेऊया थोडंसं, आणखीन मऊ व्हायला पाहिजे थोडासा, त्याचा मसाला असा तयार व्हायला पाहिजे ना. हे बघा, मसाला असा किती छानपैकी तयार झालेला आहे.
आता आपला कांदा आणि टोमॅटो मस्त भाजून घेतला आहे. थोडीशी हळद टाकूया. किती प्रमाणे पाहिजे किती प्रमाणामध्ये पाहिजे तेवढी हळदी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये दूध घालूया थोडंसं. मी फ्रेश दूध घेतलेलं आहे. बरं असं मिक्स करूया. हे बघा आता ग्रेव्ही अशी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही सिमला मिरची अर्धी घेतली होती, ती चार पाच कुटके करून घेतलेले आहे, ते त्याच्यामध्ये टाकून दिले आहे. पनीर आता घातलेलं आहे त्याच्यामध्ये, परतून बरं घेऊया असं. पनीर बरं मिक्स करून घेऊया पनीरला असं मसाल्यामध्ये. बघा किती छान अशी दिसते, तयार झालेली अशी. थोडंसं दोन मिनिट झाकून ठेवलं होतं, आता ओपन करूया. हे बघा ग्रेव्ही अशी तयार झालेली आहे. हे बघा आपला पनीर आता तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये कांद्याची भाजी टाकूया थोडी, हिरवी भाजी.